लाव बरं तोंडाला, मस्त ऊन लागलाय. हा.
अहो ग्लास बीस घेतले असते.
अयो वहिनी, कोण भेटला? काय लोड आहे तुम्हाला?
अहो काय लोड, बसले असंच. आता झालं एवढं ऊन बिन, म्हणलं बसावं जरा.
ऊन तर लय झालंय, घामच निघायला लागलाय सगळा.
हा ना, बघा ना आता काय सांगत.
बरं, ते म्हणलेलं काय झालं का नाही मग? तुमच्या बाहेरला फोन करा म्हणलं होतं ना.
कायच हो?
ते पुरीसाठी आणि दुसरं काय हो वहिनी?
का हो साधन काय नुसती पोरगी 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 करत राहत्या.
नाही हो वहिनी, अहो तुमचा नवरा संत्या माझ्यापेक्षा 3-4 वर्षांनी लहान आहे बरं तो, तरी त्याचं लग्न झालंय आणि माझं अजून लग्न नाही झालं.
मग काय झालं?
बघा ना, तुम्हाला काय काळजी आहे का नाही काही?
अहो पण मग सारखंच काय सकाळ झाली का पोरगी, संध्याकाळ झाली का पोरगी.
अहो मग मला वेळच येते, आता काय करू मग? त्यासाठी मनोळी घेऊनच मी बांधूनच, मला वाटतं 5 मिनिटं वेळ सुद्धा जाऊ नये असा. एखादी हो बनली का लगेच बसतो मी तिच्या जवळ.
हम्म.
हा,
लयच गाई दिसती, लयच उतावळे दिसते तुम्ही तर.
काय करू आता मग? कवर आता मग असा राहू बरं?
तुम्ही रात्रीचं पण झोप येतो बरतळतच असते ना, है ना, पोरगी पोरगी पोरगी.
बावचळत असेल मला तर काय माहिती बाबा झोपेमध्ये.
हम्म.
बघा ना तेवढं करा, फोन लावा ना. ऐका ना, लावा ना.
फोन लावला असता बरं का, पण आता लय ऊन झालंय हो.
अयो
आणि बघा ना, हे पाणी पिऊ पिऊ पर कंटाळा आलाय, सगळं पाणी गरम झालं, मस्त काहीतरी थंड बिंड लागत होत, म्हणजे जरा बरं वाटलं असतं.
अयो थंड.
हे पण नाही हो घरी, तर मग झालं असतं काहीतरी.
तुम्ही फोन लावता का?
आता लावलं असतं पण आता मला लय गरम लागू राहिले ना, एवढं गरमात मला फोन नाही लावता.
ऐका ना, काय करा, तो फोन लावा तुम्ही.
हं.
मी काय करतो माहिती आहे का वहिनी, मी काय करतो, ऐका ना, मी काय करतो, थंड काहीतरी घेऊन येतो तुम्हाला प्यायला.
काय करते? हं. अच्छा.
हा करा काहीतरी, काहीतरी जुगाड करा, जुगाड करा.
चालेल ना, पण काय आणशान?
एक काम करू, ते स्टिंग का काय म्हणते ती एनर्जी ती त्याने ती आणू का? हा मग हा थम्सअप, थम्सअप.
नका हो, ती चांगलं नाही लागत. थम्सअप नको, माझा घेऊन येशाल का?
मग अयो माझा आणू?
हा.
बरं बरं बरं. किती आणू? हा पावशेर, अर्धा लिटर?
अहो, एवढं कशाला आणा तुम्ही.
1 लिटर आणतो तुम्ही नुसतं.
एवढं?
हो लय ऊन पडलंय ना, 1 लिटरचा घेऊन येतो मी, खांबाचा आणतो मोठा. हा हा, आणि तुम्ही का नाही पेत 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 मस्तपैकी जुगाड लावा पण आपला.
हा चालन मग, 1 लिटर आणा.
तिकडे फोन करून चालतं.
बरं चालन, पैसे देते मी जरा.
नग नग पैसे नग, पैसे आणतो मी, माझ्याकडे आहेत पैसे, लय मोठे पैसे आहेत माझ्याकडे.
खरं का?
पैसे कमी लेत ना मी. हो हा मग मग हो मी काय जातो आणि लगेच मग येऊ गया येऊ आया आलोच.
पैसे कमायला लागले तुम्ही? बरं झालं, बरं झालं.
कोण आहे रे? रावल्या, रावले ते, अरे रावल्या झोपलं काय रे? कोण आहे इकडे पटकन? अरे राहुल, रावल्या आयला चलता चलते पास्ताचा पुडा घेऊन येतोय.
वहिनी काय उन्हाचं बघा ना.
आले का तुम्ही?
हे तुम्ही तर हे सांगितलं माझा, हे बघा एक
अहो, मी तुमचीच वाट बघत होते, मोबाईल घेऊन बसले होते.
एक लिटरचं नाही भेटलं, दोन आणले मी अर्धा अर्धा लिटरच्या.
अहो हे कशाला आणायचं तुम्ही?
अरे राहू दे ना चकना तुम्हाला.
अहो खरं काय?
आ ते संत भाऊ देत असं ना ते चकना. हा काय लाव बरं तोंडाला, मस्त ऊन लागलाय.
हा हा हा. अहो ग्लास बीस घेतले असते ना.
हा प्या तसंच कोण पिणार आहे इथं, तुम्हाला एकटीलाच आणलेलं.
खरं तुम्ही पण घ्या ना थोडस.
हो हे काय उलशिक मी पेन, मी पेन उलशिक. तुम्ही प्या, हे काय घ्या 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 घ्या.
बरोबर भारी लागत आहे.
हो ना, अगं बाई, हा चकना घ्या, चकना चकना.
हा चांगलं थंड थंड वाटायला लागलं आता.
हा ऐश करा.
खाते बरं.
चला खाओ, ऐश करा.
तुम्ही पण घ्या की भाऊजी थोडं.
घेतो घेतो. हा फोनचं बघा ना तेवढं.
हा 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 हा.
हा हे सगळं त्याच्यासाठी चाललंय.
फोनचं बघते ना. हा बरोबर आहे तुमचं.
हो प्या प्या, गोड प्या गोड.
खाते, फोन करते ना.
काय
राहुल भाऊजी काय हो, ये ना बसा ना.
बसा बसा, घ्या ना.
म्हणजे काय चोरीचा माल प्यायला बोलवता काय मला?
हो ना?
मग अरे पोपट्या दुकानातून चोरून घेऊन आला नाही. अरे काय सरपंचाची सून आहे ना वहिनी तुम्ही.
काय? अहो हा, पण मला काय माहिती. अहो तुम्ही चोर करून आणलं का हे?
चोरी कुठे केली मी?
मग
अरे झोपलं होतं. म्हणलं आता मग उशीर होईल म्हणलं, म्हणून म्हणलं.
पैसे द्या, पैसे द्या. तिकडे प्यायचं काही करा, मला पैसे द्या. चला
पैसे द्या आता त्यांचे. चोरी करून मला माहित असत तर मी.
द्या लवकर. तुम्ही प्याताय ते मी पाहिलं, आता तुम्ही पेतो ते, तुम्ही पैसे द्या.
अहो पण मी कुठून देऊ, माहिती नाही पैसे.
म्हणजे मग पीत कस काय होता, पैसे नव्हते तर?
अहो ये म्हणले तुमच्यासाठी आणि तो, म्हणून मग म्हटलं आणा. मला वाटलं आणलंय काय त्यांनी खरंच. मला काय माहिती तुम्ही असं चोरा बिरा करून आणणार असेल तर मी म्हणले नसते बाई तुम्हाला. काय नाही आता, काय नाही. इकडे बघा राहुल भाऊजी, मी काय आले होते तुमच्याकडे घ्यायला, मी चोरलंय का ते?
हा उठ रे,
जा घेऊन बाई, धरा ये, नको मला,
तुला दुकानावरच बसवतो मी. चल हे राहू द्या तुम्हाला.
धरा ये.
अहो फोन पे करतो ना, फोन पे करतो ना मी, थांबा ना. अहो सोडा ना, फोन पे आहे ना.
फोन पे बिन पे नाही, दुकानावर बसावं लागेल तुला.
अहो थांबा ना.
चल.
तुमचं जाऊ पाहता एवढंच राहतं. चल घरात आणि चल करू.
काय पूजी, इतक्या दिवस कशाला गेलतीस बरं तू?
काय मग काय करायचं? तुम्ही दारू पितात, मला नाही आवडत.
मी बंद केली होती आणि तुम्हाला म्हणायचं ना, मी बंद केली असते लगेच.
किती वेळा म्हणले तुम्हाला ऐकू तरी येतं का?
तुम्हाला प्रेमाने म्हणलेच नाहीस कधी बंद करा. तू प्रेमाने जरी म्हणले असते ना तर दारू बंद करा. एखादा तर दारू सोडली.
पण आता नाही पिणार तुम्ही.
हा नाही सोडणार आता, कधीच नाही सोडणार.
हो ठीक आहे, चला जाऊ द्या.
हां आता तू म्हणजे तो आबाय.
वा वा, बसा ना.
पूजा, पाणी आण बरं जा.
हा
हा बाबा बाबा लय ऊन आहे बाबा. त्या ग्रामपंचायतीमध्ये बसू सुद्धा वाटेना बघ. हा तिकडची लाईट गेली, म्हणलं इकडे यावं घरी बसावं म्हणलं. हा अरे ते फॅन लाव ना.
ठीक आहे, चालेल.
हा
काय फॅनचं बटन खराब झाले.
हं?
हा.
कस काय?
खराब झालंय, आता मी काय करू त्याला?
आईला काय करावं, ऐन टायमाला फॅन बी खराब झाला बाबा, आता काय कर.
आबा बाहेर बसा ना, बाहेर लय गार हवा आहे ना.
हा, बाहेर हवा येते जरा.
अरे बाहेर तर झाडा लागायला लागल्यात म्हणून घरामध्ये आलोय.
हा.
हे वार घाल बरं मला तू. फॅन नाही ना, वार घाल.
हा.
हा. थकलोय ते.
आबा बसायचं गार हवाला बाहेर.
अरे, गार कुठे हवा, सगळ्या झाडाच आहेत बाहेर म्हणलं तर. नीट घाल, राग राग नका घालू. हा. हा. हा.
हा, आबा.
हा.
आबा ते मेंबर नाही का, अरे काहीतरी कुठं ना करायला. तिथं चार पाच बाया जमा केल्या आणि त्यांच्याकडून हजार हजार दीड दीड हजार रुपये घ्यायले.
काय कुठं ना करायला? कधी?
आत्ता बघितलं मी. नाही पूजे, नाही.
हा, बघितलं.
हा. हा हो.
काय म्हणतोस? आत्ता बघितलं तू?
आत्ता तिथं बघा ना तुम्ही जाऊन त्या वाड्यापाशी पडक्या.
असं आहे का?
हा.
अरे जाऊ दे, कवर लक्ष द्यायचं त्याच्याकडे. हा? सारखे कुठानेच करीत राहते ती, ह्या बाईच्या मागे, त्या बाईच्या मागे, त्या बाईच्या मागे. अरे मी तरी कवर पाळायचं, वारं घाल. हा.
आबा, ते अध्यक्ष बाईचं पण ती मला बोलत होती काहीतरी स्कीम आहे म्हणे बचत गटाची.
हा. बचत गटाची स्कीम.
हा, मग बघत आहे का तुम्ही तेवढं जाऊन?
हा.
हा हा.
करू का?
हा.
जर तू पण काय तिच्या नादी लागत, तुला काय एवढी काळजी तिची? करीन ना ती बचत गटाचं.
आबा.
अरे तर ग्रामपंचायत सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी करतो. एका दिवस बसलो तर काय बसू दे ना तेवढं तरी मग. हा करू तिला.
आबा, तुमच्या जीवावर करते ती सर.
हा.
तुमचं नाव घेते कुठं पण, मग तुमचं काम आहे तिला बघायचं काय आहे नाही काय बिचारीचं आहे ना रे पूजे.
अरे जाऊ दे, तिचं तिला काम करायला पाहिजे ना, तिला बी कळायला पाहिजे, तिनं पण स्वतः करायला पाहिजे का सारखा आबा आबा आबाच लागणार आहे का?
हा.
स्वतः तिनं पुढाकार घ्यायला पाहिजे. आता मी जाऊन काय करणार आहे? अरे करू दे, सवय लागत असती, पुढाकार घेता येतोय. काय स्वतःच्या अंगावर एकदा जिम्मेदारी पडली ना, बरोबर चालतंय.
हो.
हा वारं घाल.
चांगली सवय तुमची, सवय सवय. हा. आबा.
हा.
आबा ऊन तानाचं लय गार खाऊ वाटायले, आणा ना काहीतरी गार आहे ना.
हा.
गार खा वाटायला लागले
हा, पूजेला पण खाऊ वाटायले.
हा, मला वाटतं असं गार काहीतरी प्यावा, काही थम्सअप बिम्सअप.
हा हा हा.
तुला पण खा वाटायला लागले का?
हा, आईस्क्रीम पण चालन.
का आईस्क्रीम आणतील?
नाही नाही, थम्सअप
आईस्क्रीम आणू का?
काही
थम्सअप थम्सअप खाऊ पिऊ.
थम्सअप.
काही चालेल मला, फक्त थंड थंड.
हा थंड ना,
हा.
हा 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 हा, या.
कधी मागत नाही लेकरू, पहिल्यांदा मागायला लागले. हा बर बर ठीक आहे, ठीक आहे, पैसे जा आण.
हा, या बरं या. हा हा या. कोण मी?
हा
महिले पाय दुखत आयु आयु लय पाय मुरगळा तिथं ना आबा येताना मग पाय मुरगळा तिथं बघ.
पाय दुखायला लागले तर बरं जाऊन दे मग, संध्याकाळी खाऊ आपण. हा हा वार घाल, वार घाल.
आबा आता काय करू, तू बघ ना पूजा काहीतरी बघ ना, तूच बघ ना काहीतरी तुझा.
आबा, अहो ते ग्रामसेवक बाई ना, त्यांचा फोन आला होता अहो, आणि तिने ना तुम्हाला लय अर्जंट मध्ये बोलवलं, काहीतरी काम आहे वाटतं.
हा हा
हा हा आलता आलता
ग्रामसेवक बाई चालता का?
हा.
आलता आलता.
काय म्हणत होती?
हा
ते म्हणत होते आबांका द्या फोन म्हणे, लय अर्जंट काम आहे काहीतरी. मला नाही सांगितलं होतं त्यांनी काही.
हा, आणि ते असं पण म्हणलं जणू की त्यांना आबाला घरी आल्या आल्या पाठवून द्या, लय
हं.
हा लगेच पाठवून द्या म्हणे.
अर्जंट आहे.
असं म्हणलेत का?
हा हा, जा जा
हा, मग
आबा तुम्ही
बिचारी.
ग्रामसेवक हा
जायला पाहिजे ना. हा
हा एकटी ते हो बाई.
त्या म्हणल्यानंतर काम असनच नाही, असं बसून जमणार नाही बरं.
हा बिचारी, नाही नाही नाही, जा
हा,
हं?
बिचारी एकटीच आहे तुम.
येतो जाऊन.
हा
हा
तुमच्याशिवाय कोण होती तिला नाही का?
हा, कोण आहे, तुम्हीच लक्ष द्यायला पाहिजे तिच्यावर.
नाही नाही हा
जा बरं, जा बरं, जा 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 आबा, जा जा, हा जा जा.
ये. हा, पैसा असणार काम काहीतरी.
गेले आबा, गेले गेले.
अहो दार तर लावा.
लाव बरं तू जाय. काय बाबा, कुणी ना कुणी असतेच बाबा कधी ना कधी.
लय अवघड आहे माणसं.
लाव ना लवकर.
लावला.
गेले ना आबा. तो काय आबा कधी टाइम देत नाहीत आपल्याला दोघाला आहे ना.
तुमचं जाऊ पावा जाऊ नुसतं एवढंच राहतं, चल घरात आणि चल करू.
हा मग काय झालं आता, आपण दोघं आहेत ना.
अहो 12 महिने तेवढंच का फक्त?
हा मग काय झालं काय,
काय झालं काय तुमचं लय अवघड आहे.
आता कोण आलंय?
ए संध्या, दार उघड.
उघड बरं, चाल बरं जाय,
मला सांगा, मला बोला.
उघडताय. कुणी ना कुणी ना कुणी ना कुणी असतेच बाबा.
बाबा.
हा
हा, अरे, ग्रामसेवक बाई वाटेत भेटली आता लगेच बाहेर पडलो की.
वाटतच भेटले का?
हा मग काही नाही, सही पाहिजे होती तुला, अर्जंट जायचं होतं बिडाला पंचायत समितीमध्ये, देऊन टाकली. अरे लयच गरमी बाबा. ओय हे पाय असं कर बरं. आहाहाहा. हा. हे हात दाब बरं जरा.
हात दाबून मी नाही दाबीत बिबीत हात राहून द्या.
मग डोकं दाब, डोकं दाब थोडस.
नाही झोपा तुम्ही इथं, मी जातो उठून.
अरे
डोकं दाबन, हे दाबन, ते दाबन.
अरे डोकं दाब माझं गपचिप. हा ते हे कुठे गेलं प्राच्य, कुठे गेलं तो माझा?
हे डोकं दाबतो, डोकं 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 दाब, घाल वार वार घाल.
हा हे वार घाल ग. हा हळू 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 हळू.
हळू ते हात की हळू हळू.
हा हा वा मस्त.
बस का
हा हा
असं त्यात जावा बरं का आबा.
हो हो.
हो
वा, आशीर्वाद आहे तुमच्या दोघांना पण.
हो, काय आशीर्वाद आहे.
हा, अशी सेवा करा आबाची. वा, अर्थ कोण देतो आबा, सेवा करावं लागत असते आबाची.
हो बरं, हा बरं.
हा, आता काय नाक दाबितो का माझी? हा.